अरे बापरे, मी कशी पण बसली येड्यासारखी. नमस्कार, मी Kokankanya Suchita स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन कोकणातल्या व्हिडिओमध्ये. तर खूप दिवसापासून तुम्ही कंटिन्युअसली कोकणातले शिमग्याचे, अजून करवंदाचे असे खूप सारे व्हिडिओ बघितले. तर माझा टार्गेट होतं की 1-2 दिवसामध्ये मला जितक्या कोकणातल्या गोष्टी तुम्हाला दाखवता येतील त्या दाखवण्याचा प्रयत्न होता. तर मला इथे आल्यानंतर फणसाची कुयरीची भाजी खायची खूप जास्त इच्छा होती. सो आजचा माझा व्लॉग हा असेल की मी झाडावरून फणसाची ती कुयरी ज्याला म्हणतात छोटे फणस, ज्याची भाजी खूप एक नंबर टेस्टी होते. सो आजचा ब्लॉग असा असेल की मी आज ते झाडावरून काढणार आहोत आम्ही. Then त्याच्यानंतर अदर ॲक्टिव्हिटी पण काही कोकणातल्या असतील. सो चला आपण आज जाणार आहोत फणसाची कुयरी काढायला. तर माझा व्हिडिओचा आनंद नक्की घ्या आणि व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा अजून तुम्हाला कोणते ब्लॉग बघायचे असेल. तर चला मग जाऊया.
ए बाई सांगितलं.
इथे नको, इथे नको, आमचा तरी हे होईल. चप्पल नाही मी आणली. तर आता आम्ही आहोत ना फणस बघायला चाललो. चप्पल नाही घातली. काय नाही होणार, काटा नाही. तर आपण बघू शकता वरती हिला आहे ना फणसाची कुयरी म्हणतात. म्हणजे हा मोठा झाल्यानंतर याच्यामध्ये फणस, जॅकफ्रूट, इंग्लिशमध्ये जॅकफ्रूट म्हणतात याला. आणि हा मोठा झाल्यानंतर याच्यामध्ये गरे होतात. सो हा एवढा असतानाच आपण घ्यायचं असतं, कारण का एवढा असताना जर घेतला ना तर त्याची टेस्ट उत्तम लागते आणि खाताना भाजी इतकी सुंदर आणि ती खूप पौष्टिक असते. तर आता आपण आहोत ना 2 अण्णा काढणार आहे. सो आपण आता काढणार आहोत. चांगलाच काटा टोचेल मला, बिना चप्पलची आली. दोन चालू आहे. आता आमची खटपट आहे ना, आता जी खटपट चालली आहे ना ती फणस शोधण्याची चाललेली आहे. कारण जसं की मी आपल्याला म्हटलं की हे जे फणस आहेत ना आपल्याला छोटासा बघायचा असतो. जर आतमध्ये गरे तयार झाले ना, म्हणजे कच्चेच गरे असणार, पण जर गरे तयार झाले ना तर ती तशी भाजी लागत नाही, गऱ्यांची वेगळी भाजी होते. ही कुयरीची स्पेशली भाजी असते. जसं की मी तुम्हाला दाखवलं ना, हा इतका छोटा लागतो. त्यामुळे आता आम्ही फक्त ना शोधतोय की आपल्याला हवाय असा परफेक्ट कुठे मिळतोय असं आपण शोधतोय. सो बघूयात आपण. इकडे आतमध्ये आमचं कुंपण आहे आणि इकडे मला काजू पण बघायला जायचं. मी गेल्या वर्षी आली होती तेव्हा काजू लावले होते. सो आता कितपत झालेले आहेत हे देखील मला बघायचं आहे. असंच मी काजू पण बघायला जाणार आहे. आता आपण बघतोय फणस काढण्यासाठी आम्हाला शिडी आणि गरकोळ आणलेली आहे. त्याला आम्ही गरकोळ म्हणतो. किती मेहनत घ्यावी लागते फणसाची भाजी खाण्यासाठी ते बघा. आडवं होतं माणसं ना. बापरे, डोक्यावर पडायचा माझ्या. पण आपल्या डोक्यावर नाही पडणार, आम्हाला असं खाली पाडेल. एकच नंबर. अजून एक, अजून एक तिथेच आहे. आ बाजूलाच आहे तिथे. अजून एक हवा. सो बघू शकता तुम्ही, एक सेकंड मी तुम्हाला दाखवते. सो ही आहे फणसाची कुयरी, जॅकफ्रूट. वेट,
चिक सांडतो अंगावर. हा.
येस, चीक सांडतो हा याचा, कारण का खूप कोवळे आहेत ना, त्यामुळे त्याला चीक असतो. सो फायनली मला फणसाची कुयरी भेटलेली आहे. खूप जास्त मेहनतीनंतर अण्णाने ती फणसाची कुयरी काढलेली आहे. तर आत्ताचा हा व्लॉग इतकाच होता की झाडावरून फणसाची कुयरी कशी काढायची आणि कितपत त्याला चीक येते खूप सारं आणि किती मेहनत लागते. तर तुम्हाला पार्ट 2 बघायचा आहे, ज्याच्यामध्ये मी या कुयरीची भाजी बनवणार आहे. त्यामुळे आत्ताचा हा छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला आवर्जून कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय. मला अण्णा काहीतरी समजवते. हे आमच्या आजूबाजूचा आवार आहे, म्हणजे इकडे शेती असते आणि आता सध्या कसं उन्हाळा आता जवळ येतो ना, त्यामुळे सगळीकडे फक्त सुकं सुकं शेत आहे आणि सगळी पुढे आमची घरं आहेत. अरे बापरे, मी कशी पण बसली याड्यासारखी. तर आता मी जे आणलेत ना फणसाची कुयरी ते घरात घेऊन जाते, जेणेकरून तुम्हाला पार्ट 2 पण बघायचा आहे ना, कारण याची मला भाजीसुद्धा बनवायची आहे. तर किती मेहनतीने काढून आणलेले आहे. हा दमली राव, तो पण दे. सो फायनली इतक्या 4 कुयऱ्या मी काढून आणलेल्या आहेत. सो कमेंट सेक्शनमध्ये कळवा तुम्ही तुम्हाला अजून काय काय ब्लॉग बघायचे आहेत आणि माझ्या व्हिडिओचा आनंद नक्की घेत राहा. Bye bye.